आज मला रक्षाबंधनाच्या या पावन पर्वावर आमची लाडकी बहीण
खाली घ्या ना, एवढा वर काय करता?
श्वेताताई महल्ले यांचं अभिनंदन करण्याकरता मी खास करून चिखलीला आलो आहे. आमची लाडकी बहीण श्वेताताई महल्ले आणि आमच्या हजारो लाडक्या बहिणींनी आज चिखलीमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांच्या नावाने देवाभाऊ कोऑपरेटिव्ह महिलांची जी बँक या ठिकाणी आज उद्घाटन केली आणि या कोऑपरेटिव्ह बँकेच्या माध्यमातून देवाभाऊच्या नावाने जे आज महिलांना सक्षमीकरण करण्याचे एक अभियान सुरू केलं, हे एक अभिनंदनीय अभियान आहे. महाराष्ट्रामध्ये आमच्या आमदार श्वेताताई महल्लेजींनी हा पुढाकार घेतला आणि त्यांचा मानस आहे की माननीय देवेंद्र फडणवीसजीचे सरकार, आमचं सरकार, देवाभाऊचं सरकार जे महिलांना सक्षमीकरण करण्याकरता जे मोठं पाऊल उचलतं आहे त्याला जोड देण्याकरता आमच्या श्वेताताईंनी ही बँकेचं, कोऑपरेटिव्ह बँकेचं, महिला कोऑपरेटिव्ह बँकेचं जाळं सुरू केलं आणि मला विश्वास आहे की पुढच्या पाच वर्षामध्ये माननीय आमदार श्वेताताई महल्लेजी या संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यामध्ये, विदर्भामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये या बँकेला महिलांच्या सक्षमीकरणाकरता एक मोठं साधन म्हणून त्या त्या ठिकाणी पुढं नेतील असं मला वाटतं आहे.
सर, असं असतानाही राज्यातील सव्वीस लाख लाडक्या बहिणींची चौकशी होणार, अपात्र बहिणी.
नाही, तुमची माहिती चुकीची आहे. योजना ज्या व्यक्तीकरता तयार करण्याचं किंवा आमच्या महिलांकरता तयार करण्याचं, त्याच महिलांनी किंवा त्याच लाभार्थ्यांनी त्या योजनेचा लाभ घ्यावा घ्यायचा असतो. चुकीचे लोक कुठल्या योजनात घुसले, म्हणजे कुठली योजना असो, शेतकऱ्याची पीक विमा योजना असो, चुकीचे लोक आले तर कमी करावे लागतील. कुठली योजना असो, विशेष सहाय्य योजना आहे, तिथे चुकीचे लोक आले तर कमी करावे लागतील. आमच्या लाडक्या बहिणीच्यासाठी माननीय देवाभाऊ आणि आमच्या सरकारने ही योजना सुरू केली लाडक्या बहिणीची. त्यामध्ये जर माणसं आले असतील, मोठ्या प्रमाणात चुकीचे लोक आले असतील तर ते कमी केले गेले पाहिजे, हे सर्वातच म्हणणं आहे. आणि त्यामुळे आम्ही जाणीवपूर्वक कुणाला कमी करणार नाही. आमचं सरकार, देवेंद्र फडणवीसचं सरकार पुढचे पाच वर्ष लाडक्या बहिणीची योजना चालू ठेवणार आहे. आज रक्षाबंधनाचा पवित्र दिवस आहे आणि पुढच्या काळामध्ये या योजनेची व्याप्ती वाढणार आहे. आमचे देवेंद्र फडणवीसजी, आमचे एकनाथ शिंदेजी, अजित पवारजी, आमचं महायुतीचं सरकार या योजनेला पुढे नेणार आहे. आणि मी पुन्हा एकदा माननीय श्वेता महल्लेजी, आमची लाडकी बहीण, हिचं मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो आणि ही जे दूरदृष्टी ठेवून श्वेता महल्लेजींनी हे कार्य केलं आहे, हे कार्य पुढच्या काळामध्ये हे जे छोटंसं वृक्ष लावलं आहे हे वटवृक्ष होईल असा मला विश्वास
साहेब, राहुल गांधी म्हणतात की या विधानसभेमध्ये अ, मतांचा घोटाळा झालेला आहे का?
आहे. मी कालही सांगितलं, आजही सांगतो, आता राजकीय प्रश्नाचा काही दिवस नाही, आज रक्षाबंधन आहे, पण राहुल गांधी वारंवार मतदाराचा अपमान करताय. जेव्हा या महाराष्ट्रामध्ये लोकसभेमध्ये त्यांना अडीच कोटी मतं मिळाले तेव्हा ते कधी बोलले नाही, लोकसभेच्या वेळी एकतीस सीट नऊ नवणाला बोलले नाही. आणि प्रत्येक मतदार यादीच्या वेळी मतदारांना यादीवर ऑब्जेक्शन घेण्याचे दिवस असतात. तुमच्या प्रत्येक बूथवर काँग्रेस किंवा सर्वच पक्षाकरता एक एक बूथ लेवल एजंट असतो, त्यांनी ऑब्जेक्शन घ्यायचं असतं. तुम्ही कुठलं ऑब्जेक्शन घेतलं नाही, मतदार यादीवर ऑब्जेक्शन घेतलं नाही, मशीन सील करताना ऑब्जेक्शन घेतलं नाही, जेव्हा मशीन सील होतं मतदानाची तेव्हा ऑब्जेक्शन घेतलं नाही. आता मात्र मतदाराचा अपमान करताय तुम्ही निवडणूक हारल्यामुळं. आताही माझी गॅरंटी त्यांना आव्हान आहे चिखलीमधनं अजून एक निवडणूक आहे डिसेंबरमध्ये, नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषदमध्ये. उद्या ते म्हणतील की मतदानात बोगस मतदानामुळे हारलं, उद्या ते म्हणतील की आम्ही त्या ठिकाणी बोगस मतदान झालं किंवा मतदारही चुकीची आहे. माझं आव्हान आहे की महाराष्ट्रामध्ये महायुती एकावन्न टक्के मतं घेऊन जिंकणार आहे. येणाऱ्या सर्व स्थानिक संस्थेमध्ये आमचे जिल्हा परिषद, आमचे आमदार, आमच्या आमच्या नगरपालिका, आमच्या जिल्हा परिषदा, पंचायत समिती आम्ही जिंकणार आहोत. सर्व निवडणुका महायुती जिंकणार आहे.
सर सर राहुल गांधींनी
उद्या राहुल गांधीने उद्या राहुल गांधीने हे म्हणू नये की मतदार यादी बोगस होती, आताच मतदार यादी चेक करून घ्या. म्हणजे उद्या हे म्हणायला स्कोप नको आहे की तुमची मतदार यादी चुकली होती म्हणून तुम्ही निवडणुका जिंकल्या. राहुल गांधी महाराष्ट्रात देशात सर्वच निवडणुका हरणार असल्यामुळं आणि काँग्रेस पार्टीला महाराष्ट्रामध्ये सर्व सोडून चालल्यामुळं जालन्यातलं कैलास गोरंट्याल सोडून गेले, धुळ्यामधनं कुणाल पाटील सोडून गेले, पुण्यामधनं संग्राम जगताप सोडून गेले, अनंतराव थोपटे सोडून गेले, या ठिकाणी परभणीमधनं सुरेश वरपुडकर सोडून गेले. आणि विदर्भात तर एवढा मोठा स्फोट होणार आहे की काँग्रेस पार्टी ही एकही नेता काँग्रेस पार्टीत राहायला तयार नाही. हे जे स्फोट काँग्रेस पार्टी होत आहे ही काँग्रेस पार्टी सांभाळून ठेवण्याकरता कार्यकर्त्याची पळापळ मचल्यामुळं आणि राहुल गांधींना कुठलंही या देशाच्या विकासाचं व्हिजन नसल्यामुळं राहुल गांधीला या देशाच्या विकासाची नाडीच कळली नाही आणि म्हणून काँग्रेस पार्टी लोक सोडून चालले. की पार्टी थांबवण्याकरता राहुल गांधी मतदारांवर आक्षेप घेत आहे, मतदानावर आक्षेप घेत आहे आणि मतदार राजाचा अपमान करताय. राहुल गांधी यानंतर असाच अपमान करत राहील या देशामध्ये मतदाराचा, तर काँग्रेस पार्टी शून्य झाल्याशिवाय राहणार नाही.
सर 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 राहुल राहुल गांधींनी मतचोरीचं वक्तव्य केल्यानंतर आज शरद पवारांनी एक मोठा गौप्यस्फोट केलाय. त्यांनी म्हटलंय की दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी एकशे साठ जागा जिंकण्याची हमी घेऊन दोघे जण माझ्याकडे आले तर ते दोघे
तेव्हाच का नाही बोलले शरद पवारजी?
जे आज बोलताय शरद पवारजी, तुम्ही लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी का नाही बोलले? ज्या दिवशी तुमच्याकडे आले त्या दिवशी पोलिसात कंप्लेंट का नाही केली? तुम्ही त्या दिवशी त्यांना पोलिसात का नाही टाकलं? शरद पवारजींना या इतक्या मोठ्या नेतृत्वाने असं वागावं आणि असे बालिशपणाचे स्टेटमेंट करावे, मला वाटतं शरद पवार साहेबांना हे निश्चितपणे त्या ठिकाणी शोभणारं नाही आहे. शरद पवार साहेबांनी मग तुमच्याकडे निवडणूक ह्या निवडणूक मशिनरी पूर्ण या ठिकाणी तुमच्या ताब्यात येणारी यंत्रणा हे जर तुमच्याकडे आली होती आणि तुम्हाला जर त्या यंत्रणेचा वापर करायचा नव्हता तेव्हाच तुम्ही निवडणूक आयोगाकडे किंवा पोलीसमध्ये कंप्लेंट का केली नाही, पोलीसमध्ये तक्रार का केली नाही? तुम्ही निवडणूक हरल्यावर आणि तुमच्या आता पार्ट्या तुमच्या पार्ट्यात कोणी राहायला तयार नाही आणि तुमचं पूर्ण नेतृत्व उद्ध्वस्त होत आहे आणि तुमच्या नेतृत्वाला कोणी मानायला तयार नाही, म्हणून या ठिकाणी असे बालिशपणाचे स्टेटमेंट करणं चालू आहे.
शरद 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 शरद
त्यांनी असंही म्हटलं त्यांनी असंही म्हटलं की हा मुद्दा मी त्या दोघांना राहुल गांधींकडे पाठवलं होतं, पण राहुल गांधींनी असं म्हटलं की आपण यात पडू नये.
मग राहुल गांधी पडले का नाही? पोलीस केस का केली नाही? सीबीआय मध्ये त्या ठिकाणी तक्रार का केली नाही? या देशामध्ये त्या यंत्रणा यंत्राकडे तक्रार केली का केली नाही? निवडणूक आयोगाकडे का तक्रार केली नाही? तुम्ही तक्रार तुमच्याकडे कोणी मला एकच सांगत आहे, काहीतरी चुकीचा नरेटिव्ह. जेव्हा तुम्ही लोकसभेमध्ये खोटारडेपणा केला, खोटारडेपणा लोकांनी ऐकला, आता पुन्हा डबल खोटारडेपणा करताय, कारण त्यांना माहीत आहे बिहार निवडणूक हारणार आहे, महाराष्ट्र पूर्ण हातातून जाणार आहे, एकही नगरपालिका जिंकणार नाही आहे, लोक सोडून चालले आहे, नेते काही शिल्लक राहिले नाही आहे आणि त्यामुळं भारतीय भारतीय जनता पार्टी महायुती एकावन्न टक्के मतं घेऊन जिंकणार आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा हे चुकीचा नरेटिव्ह महाराष्ट्रात तयार करण्याकरता अशा पद्धतीचे स्टेटमेंट करता आहे.
राहुल
शरद शरद पवार
सर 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 बोगस बोगस
राहुल
शरद पवार म्हणतात की एकनाथ शिंदेना मी ओळखतो त्यांचा.
मतदान संदर्भात
काय
प्रकाश आंबेडकर म्हणतात,
ते प्रकाश आंबेडकरलाच विचारा, मला माहित नाही.
शरद पवार म्हणतात की
साहेब, बोगस मतदानासंदर्भात आधार आणि मतदान लिंक हा एक पर्याय असू शकतो.
मग हा पर्याय निवडणूक आयोग या ठिकाणी पुढच्या काळात करणारच आहे आणि पहिलेही केला आहे. शेवटी निवडणूक आयोग हा वारंवार आपापल्या आपापल्या पुढच्या सुधारणेमध्ये करत असतो, त्यामुळं निवडणूक आयोगाचा प्रश्न आहे ते परत.
सर राहुल राहुल गांधींनी उपस्थित केलेल्या मुद्द्यांवर खरं तर निवडणूक आयोगाने उत्तर द्यायला हवं, मात्र भाजपच उत्तर देत असं विरोधक.
शरद शरद पवार म्हणतात की एकनाथ शिंदेना
अरे बाबा, राहुल गांधीला जर मी आता निवडणूक आयोगात
ताई, आपलं नाव?
सो छाया सुहास खरात.
अच्छा, पण आज हा जो प्रोग्राम या ठिकाणी झालेला आहे, ही पतसंस्था या ठिकाणी अ, खोलण्यास करण्यात आलेली आहे, त्याबद्दल काय सांगाल?
आज म्हणजे असं म- मनात कुठेतरी होतं, हे लाडक्या बहिणी एकत्र येणं आवश्यक होतं आणि अ, श्वेताताईंनी अशी अ, देवा भाऊ लाडकी पतसंस्था काढून एक तर लाडक्या बहिणीच्या आत- अंतर्मनातला आवाज ओळखला आणि आज ते स्वप्न पाहिलं होतं असं म्हटलं चालते आणि ते स्वप्न आज खरंच उतरलं. आणि अ, सगळ्यांचं असं शेअर वगैरे घेताना आम्ही एवढे लाडक्या बहिणी जुळल्या की आपण होऊन मी आता दीडशेच्या वर शेअर केले.
तर मला त्याचा अभिमान आहे की स्वतःहून महिला माझ्याकडे आल्या की आम्हाला या बँकेमध्ये शेअर घ्यायचा आहे, आम्हाला यांचं सभासद व्हायचं आहे. म्हणजे एवढ्या उत्स्फूर्त लाडक्या बहिणींना प्रतिसाद दिला आणि हे श्वे- श्वेताताईमुळे.
या पतसंस्थेच्या माध्यमातून महिला सक्षमीकरण या ठिकाणी अ, राबवलं जाणार आहे.
हो, म- महिला सक्षमीकरण सक्षमीकरण अवश्य होणार आहे.
आणि महिलांच्या अ, मुलांसाठी सुद्धा, कन्यांसाठी सुद्धा फायदा होणार.
बचत गट हो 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 त्यांच्या शैक्षणिक दृष्टीने खूप छान होणार आहे. लोन वगैरे आणि बचत गटातल्या महिलांना पण सक्षमीकरण होणार आहे.
बावनकुळे साहेबांनी सांगितलेलं आहे की अख्ख्या महाराष्ट्रभर या ठिकाणी ही नागरिक पतसंस्था या ठिकाणी अ, खोलण्यात यावी आणि त्याचा फायदा लाडक्या बहिणींना या ठिकाणी होणार आहे. याबद्दल काय सांगणार?
लाडक्या बहिणींना फायदा म्हणजे कसं, त्यांचं ते मानधन येतं दीड दीड हजार रुपये, तर ते असं सुरक्षित बँकेत यावं असं त्यांना क- कुठेतरी वाटत होतं. आणि अं, ही बँक म्हणजे देवाभाऊच्या नावानं म्हटल्यावर त्यांचं मानधन तिथं सुरक्षित राहणार आहे आणि त्यांच्या हातात राहणार आहे, त्यांच्या खात्यात राहणार आहे आणि त्याच्या त्या बँके थ्रू त्यांना लोन मिळणार आहे.
माझं नाव अलका राजपूत आहे. मी आशावर सुपरवायझर आहे.
तर आज या कार्यक्रमाला आपण हजेरी लावलेली आहे, त्याबद्दल काय सांगणार?
आज या कार्यक्रमाला आम्ही हजेरी हजेरी लावलेली आहे. आशा आणि गटप्रवर्तकांनी पण आणि बऱ्याच आपल्या महिला म्हणजे देवाभाऊंच्या बहिणी, सख्या बहिणी आलेल्या होत्या सगळ्या जणी. आणि ह्या अ, पतसंस्थेचा खूप लोकांना फायदा होणार आहे, बायांना फायदा होणार आहे किंवा कर्ज मिळणार आहे त्यांना. कर्ज मिळून त्या आपल्या संसाराची एकजूट करून आपला संसार फुलवणार आहेत, आपल्या मुलांची शिक्षण करणार आहेत आणि येणारी पिढी ही खूप उज्ज्वल भविष्यासाठी सज्ज होणार आहे. याच्यासाठी देवाभाऊंचे खूप खूप आभार.
ताई, आपलं नाव?
अ, मी अ, रेखा शिंदे, अ, महिला आर्थिक विकास महामंडळ.
अच्छा, कुठून आलात आपण? अच्छा, बरं. आज ही जी अ, पतसंस्था या ठिकाणी उघडलेली आहे, या ठिकाणी आपण तिचा फायदा घेणार का त्या पतसंस्थेमध्ये?
अ, हो, नक्कीच. आणि देवाभाऊ लाडकी अ, बहीण अ, नागरी संस्था ही स्थापन झालेली आहे, तर आपल्या अ, राज्यातील जेवढ्या लाडक्या बहिणी आहेत तर या अ, संस्थेमधून त्यांना नक्कीच अ, फायदा हा होणार आहे.
ताईंबद्दल दोन शब्द काय सांगतात? ताईंनी ही पहिली पतसंस्था इथे खोललेली आहे.
अ, ताई ह्या चिखली अ, आमदार आमदार आहेत, तर यांनी अ, खूप छान पद्धतीने अ, म्हणजे लाडकी बहीण जी पतसंस्था अ, स्थापन केलेली आहे, तर महिलांचे जे आर्थिक विकास जो होऊ राहिलेला आहे त्याच्यामध्ये हा एक हातभार अ, आहे आपल्याला आणि महिलांना समोरील अ, वाटचाल ही चांगल्या पद्धतीने होईल. तर आजच्या या अ, शुभदिनी अ, आमदार ताईंनी जे अ, उद्घाटन केलेलं आहे तर त्याबद्दल अ, त्यांचे खूप अ, धन्यवाद.
ताई, आपलं नाव?
माझं नाव सर संगीता गजानन दुराणे.
आज ही जी लाडू फुलं झालेली आहे, त्या संदर्भामध्ये काय सांगणार?
ताईबद्दल काय सांगावं, ताई एकदम अत्यंत ग्रामीण भागातील गरीब आणि गरजू महिलापर्यंत पोहोचून त्यांना जो आज सन्मान सन्मान दिलेला आहे त्याच्याबद्दल आनंद व्यक्त म्हणजे कसा करावा, शब्दांनी करावं की कशाने करावं, म्हणजे अश्रूंनी करावं. आज हा मान मला ताईंनी एवढ्या याच्यामध्ये दिला, मला भरभरून आलेला आहे ताईबद्दल.